दादा, म्या बाबाची एवढी मदत करा. दवाखान्यात दाखवून द्या आम्हाला. हार्ट अटॅक आलता.
कधी?
झाले गेल्या सोमवारी.
आता करायचं काय?
ऑपरेशन करायचं.
ऑपरेशन करायचं तेवढं
कुठं
तिसरा येते म्हणा.
पोटामध्ये.
अँजिओग्राफी केली का?
हो.
काय किती निघले
ताक दहा ना.
तीन तीन तीन
ब्लॉकेज किती निघले?
तीन निघले ताक दहा हातच आहे म्हणून.
त्याला पैसे लागते चाळीस पन्नास हजार बाहेरून आणावं लागते म्हणून यायला सुट्टी घेतली आणि घरी आलो.
हा, असे म्हणू लागले म्हणून आम्ही
गरिबांच्या
दगडू बर्गे म्हणून एक पेशंट आहे, तीन ब्लॉकेज आहेत. त्याला कुठं पाठवा? मी रिपोर्ट नाही, मी त्यांना पेशंटच पाठवतो.
भैया कुठे?
मी यायलो तिथं.
आशीर्वाद आमचा घ्या तुम्ही. बापू लय शाहू आहे बापू, किल्लेवर गावचे आम्ही लय शाहू आहे. कोल्ह्याला मागायचं काय करा.
डॉक्टर साहेब नमस्कार हो, आमदार बांगर बोलतो. दादा काय नाही, पेशंट पाठवतोय आपल्याकडे, थोडस विशेष लक्ष देऊन करून घ्या तेवढं. कधी मंगळवारी पाठवू? ओके दादा, ओके.
फोटो दाखवला ना, त्याची ड्रॉइंग असते.
त्याची ड्रॉइंग आहे का?
पैसे द्या म्हणले तर घेऊन जा म्हणले.
आता तुम्हाला गाडी करून द्यायलो, बाकी ते तुमचे ते शिडी गिडीचे पैसे देतो आणि तुम्हाला तिथे एक खर्चासाठी देतो काही, तुमच्या जवळ ठेवा.
तू धावला, तूच
ते तिथं तुम्हाला खायला पियाला राहू द्या ते.
तुझा
अरे बाबा बापा, पायाला पडू.
जगाने ही साथ सोडली तू धावला,
आहे बाबा, आहे माहित आहे,
तूच सखा तूच बाप बन.
इकून तिकून पैसे करून पंधरा हजार भरले होते तिथं.
तर रडू नका ताई, होते चांगलं.
चांगलं होतं, काळजी करू.
कारण म्हणू लागले माणसं राहील म्हणलं, कुठे चार दिवस जगेल तर कुठे खोपडं बांधून राहील म्हणलं.
सगळं बोलले साहेब, आता गाडी बी यायली.
अंधारल्या राती जसा दिवा घावला.
जा माय. हा, हे तिथं दाखवायचं त्या दवाखान्यात नेऊन. जा माय, जा, काळजी करू, सगळं चांगलं होत आहे.